नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत मुंबई येथून. आज मुंबई येथे गोळा साईज कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि पांढरा कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. फुलबीक साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.